नमस्कार. आपण दररोज वर्तमानपत्र, टीव्हीच्या बातम्यामध्ये पाहतो, याचे पैसे बुडाले, त्याचे शेअर मार्केटमध्ये फसवणूक झाली, ही बँक बुडाली, ती पतसंस्था बुडाली आणि आपल्या आयुष्याची सगळी कमाई एका मिनिटामध्ये संपून जाते. तर हे कशामुळे होतं मित्रांनो? आपल्या छोट्याशा चुकीमुळं, चुकीच्या गुंतवणुकीमुळं, चुकीच्या निर्णयामुळं. तर आपण कुणावर भरोसा ठेवायचा, कुणावर विश्वास ठेवायचा? तर मित्रांनो, महाराष्ट्रात एक अग्रणी बँक आहे, तिचं नाव आहे ओम प्रकाश देवडा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, हिंगोली. या बँकेवर आपण भरोसा ठेवू शकता. तर चला, बँकेचे व्यवस्थापक श्री गाजरे सर यांच्याशी आपण बँकेची माहिती घेऊया.
नमस्कार. आमच्या बँकेच्या महाराष्ट्रात एकोणतीस, तेलंगणात तीन अशा एकूण बत्तीस शाखा आहेत. आमचं मुख्य कार्यालय हिंगोली येथे आहे. आमच्या बँकेतर्फे गोल्ड लोन साडेनऊ टक्के, कार लोन साडेनऊ टक्के तसेच बिझनेस लोन उपलब्ध आहे. एक वेळेस आमच्या जवळच्या शाखेमध्ये कृपया भेट द्या. धन्यवाद.
तर मित्रांनो, ओम प्रकाश देवडा पीपल्स कोऑपरेटिव्ह बँक लिमिटेड, हिंगोली या बँकेला बेचाळीस वर्ष पूर्ण झालेली आहे आणि बँक ही एफ एस डब्ल्यू एम म्हणजेच financially sound and well managed multistate bank आहे. तर मित्रांनो, मी आपल्याला आमच्या बँकेच्या परिवारामध्ये सामील होण्यासाठी आमंत्रण करीत आहे. एक वेळेस आमच्या जवळच्या शाखेला अवश्य भेट द्या किंवा बँकेची website W W dot O D P C bank dot com या संकेतस्थळावर भेट द्या. धन्यवाद.